Shivdi Nhava Sheva ट्रान्स हार्बर मार्गावर 500 रुपयांचा टोल प्रस्ताव असल्याची माहिती समोर आली आहे... या महिन्यातच या मार्गाचं उद्घाटन होणार आहे... 22 किलोमीटरचा हा मार्ग आहे... थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे... सागर, शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बरवर 500 रुपयांचा टोल प्रस्तावित असल्याची माहिती समोर येते... काय अपडेट्स आहेत याबाबत?
त्या 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या उपस्थितीत या पुलाचं उद्घाटन होईल असं सांगितलं जातं... प्रामुख्याने सर्वाधिक चर्चा जी आहे ती म्हणजे नेमका टोल किती यासाठी भरावा लागेल लोकांना... जी आत्ता प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार साधारणतः 500 रुपयाचा टोल आकारावा अशा स्वरूपाची माहिती चर्चा सुरू आहे... पण लोकांमध्ये मात्र यावरून थोडीशी नाराजी वाढण्याची शक्यता आहे... यामुळे कदाचित त्याच्यामध्ये थोडासा फरक करत कमी देखील टोल करण्याचा विचार आहे... पण प्राथमिक जी माहिती मिळते त्यानुसार साधारणतः 500 रुपये प्रत्येकी वाहनांना टोल आकारण्याची चर्चा आता सध्या रंगू लागलेली आहे.
ठीक.